सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 19 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता दौलत चंद्राला जबरदस्ती उचलून उसाच्या फडाच्या मधोमध घेऊन आला आणि त्याने तिथंच मातीत तिला फेकली आणि तिच्याकडं अधाशी नजरेनं बघू लागला. आणि चंद्रा त्याला निक्षून सांगत मागे मागे सरकत होती, दौलत माझ्याजवळ येऊ नको, नाहीतर त्याचे परिणाम ठीक होणार नाहीत. मी तुझं काय करेन हे तुलाही कळणार नाही. मी तुझ्या नरडीचा घोट घेईन. आणि दौलत त्याच्या पॅन्टचा बेल्ट काढत तिच्या दिशेनं येत म्हणाला, काय करशील बोल, आणि कोण येईल तुझ्या मदतीला? तुझा तो दारुडा बाप का तुझी ती गरीब आई का तुझा तो माझ्या तुकड्यांवर जगणारा सावत्र भाऊ? कोण येईल तुझ्या मदतीला? कोणीच येणार नाही. आणि आता मी दाखवतो ना तुला माझी मर्दानगी. मला नामर्द म्हणालीस ना? मला असं बोलून तू खूप मोठी चूक केलीस. खरं तर मी खूप आधी हे करायला हवं होतं. तेव्हाच तुझी नांगी ठेचायला हवी होती, म्हणजे आता तू जास्त डंख मारला नसता. आणि आता तुझी कस्तुरी होणार म्हणजे होणार, असं म्हणून तो तिच्या अंगावर आला. तशी चंद्रा घाबरली आणि तिनं मातीत हातामध्ये काहीतरी शोधलं आणि इथलाच एक दगड उचलला आणि त्याच्या कपाळावर घातला. त्याच्या डोक्यावर खोच पडली आणि रक्त येऊ लागलं. तसं दौलतनं डोकं पकडलं आणि तो पिसाळला. आणि मग चंद्रा तिथून पळायला लागली. तसं दौलतनं पुन्हा तिला पाठीमागून कमरेभोवती मिठी मारत पकडली आणि म्हणाला, पळून पळून कुठं जाशील? उसाच्या चारी बाजूंनी माझीच माणसं उभा आहेत. आता तुझी अब्रू जाणार. खूप नाक उचलून बोलते ना, पण आता तू कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीची राहणार नाही. आता तुझी सुटका नाही, असं म्हणून त्यानं तिची चोळी फाडली. तशी चंद्रानं मोठ्यानं एक किंकाळी ठोकली, पण ती त्या उसाच्या फडातून बाहेर नाही जाऊ शकली. तिचा आवाज त्या उसातच घुमत राहिला. झाडावर बसलेली आजूबाजूची पाखरेसुद्धा तिच्या किंकाळीनं उडून गेली. दौलतनं आता तिचं तोंड पकडलं आणि मनातच चंद्रा म्हणाली, नाही चंद्रा, याला हार जायचं नाही, या नराधमाला सोडायचं नाही. लढून मेलो तरी चालेल, पण लढलोच नाही असं व्हायला नको. असं म्हणून तिनं त्याच्या पोटात कोपर मारला आणि दोघांमध्ये खूप झटापट सुरू झाली. तरीही दौलत तिला ऐकत नव्हता. पळणाऱ्या चंद्राला पकडायचाच. मग चंद्रा त्याच्या हाताला चावली आणि पुन्हा पळाली आणि पळता पळता पडली. दौलतही मागे पळाला आणि त्यानं तिचा पाय धरून खेचला.
आणि तशीच स्वतःच्या दिशेनं ओढली आणि तिचा परकर पकडला. तसं चंद्राला आता काय करावं ते कळेना. दौलत तिचा परकर ओढण्याचा प्रयत्न करत होता आणि तीही दुसऱ्या बाजूने परकर घट्ट पकडून बसली होती, तिची अब्रू वाचवत. आता शिकारीवर झडप घातलेल्या जंगली श्वापदासारखा तो पिसाळलेला होता आणि ती पुरेपूर त्याचा प्रतिकार करत होती. पण शेवटी ती एक स्त्री होती. तिची ताकद त्या रेड्यासारख्या ताकद असणाऱ्या दौलतसमोर कमीच पडणार होती. आणि आता दौलत काही ऐकत नव्हता आणि तो तिच्यावर आलाच. आणि आता सगळं संपलं असं वाटतच होतं आणि ती सरळ देवाचा धावा करायला लागली आणि महादेवा, माझी अब्रू आता तुझ्या हातात आहे असं म्हणाली. आणि इतक्यात कुठून तरी चमत्कार व्हावा तसा एक तरुण आला आणि चंद्रावर बलात्कार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दौलतला एक लाथ घातली आणि दौलत बाजूला जाऊन पडला. तशी चंद्रा उठली आणि घाबरून उभी राहिली आणि त्या अनोळखी तरुणानं स्वतःचा शर्ट काढून चंद्राला घालायला दिला आणि दौलतला म्हणाला, नराधम, एका बाईवर अत्याचार करतोस, तुला लाज वाटत नाही का? हिंमत असेल तर ये माझ्यापुढे. आणि त्याला बघून दौलत तिथून पळून गेला आणि चंद्रा आता हतबल होऊन रडायला लागली. आणि त्या तरुणानं चंद्राला दिलासा दिला आणि म्हणाला, घाबरू नकोस, गेला आता तो. तुझं नाव काय? चंद्रा म्हणाली, चंद्रा. पण तुम्ही कोण आहात आणि इथे कसे आलात अचानक? आणि तो म्हणाला, मी पाहुणा आहे या गावचा, ठाण्याला असतो आणि इथं माझी मावशी राहते, तिच्याकडे चालू होतो. पण मला या उसात काहीतरी चुकीचं घडतंय असं जाणवलं आणि उसाच्या बाजूने काही लोकसुद्धा उभे आहेत. मला संशय आला म्हणून मी आलो आणि माझा संशय खरा ठरला. आणि बरं झालं मी लवकर आलो. मला थोडा जरी उशीर झाला असता तर आज तुमचं काही खरं नव्हतं. आणि चंद्रा हात जोडून म्हणाली, तुमचे उपकार खूप झाले. आज तुम्ही माझी अब्रू वाचवली. अगदी देवासारखे धावून आलात तुम्ही. आणि तो म्हणाला, आता उपकाराची भाषा करू नका. एखाद्या बाईवर अत्याचार होताना मी कसा बघत राहू? चला तुम्हाला घरी सोडतो. असं म्हणून त्यानं चंद्राला घरी सोडलं आणि चंद्राला तो खूप चांगला वाटला. तिला वाटलं की पहिल्यांदाच कुणीतरी मर्द भेटला ज्याला दौलत घाबरून पळून गेला, नाहीतर आजपर्यंत सगळे दौलतला घाबरत होते. आणि आता बघता बघता ही गोष्ट शेतात कामाला गेलेल्या माल्यांच्या कानावर गेली.
आणि आता चंद्राचं काही खरं नाही. दौलतनं तिला पकडलं आहे आणि आता तो तिची अब्रू घेणारच असं सगळेजण म्हणत होते. आणि हे ऐकून तिच्या काळजाचा ठोका चुकला आणि ती धावत पळत नदीकडे गेली. चंद्रा चंद्रा अशा हाका मारत होती, पण तिथं काहीच दिसेना. ती पुन्हा घराकडे पळत आली. तिचा पदर केव्हाच डोक्यावरून खाली आला होता, पण तिला त्याचंही भान नव्हतं. आणि घरी येऊन बघितलं तर चंद्रा गुमसूम होऊन पाय पोटात घेऊन बसली होती. आणि तिला अशी बसलेली बघून तिनं दरवाजा बंद केला आणि मालन पळतच तिच्या पायात बसली आणि चंद्राला म्हणाली, चंद्रा अगं काय झालं, बोल पटकन, त्यानं तुला काही केलं का, अगं बोल की. आणि चंद्रा म्हणाली, नाही आई, मी ठीक आहे. आई म्हणाली, अगं पण असं कसं, सगळे म्हणत होते की त्यांना तर तुला उचलून नेली होती उसात, मग असंच कसं सोडलं? आणि चंद्रा म्हणाली, आई त्यानं मला नेली होती, माझी अब्रू घ्यायचीच होती त्याला, पण एक भला माणूस आला आणि त्याने मला त्या नराधमाच्या तावडीतून वाचवलं. आणि ते ऐकून मालनला बरं वाटलं आणि तिच्या जीवात जीव आला. हात जोडून मालनने देवाचे आभार मानले आणि म्हणाली, देव माणूस होता तो. कोण होता ग तो, त्याचं नाव काय? आणि चंद्रा म्हणाली, मला नाही माहीत, मला नाही सुचलं त्याचं नाव विचारायला. मालनला आता फार भीती वाटत होती. दौलत आता जखमी वाघ झाला होता आणि तो त्याची शिकार केल्याशिवाय राहणार नव्हता. हे मालनला माहीत होतं आणि या गावात राहायलाच नको असं ती म्हणाली, कारण सरपंच आता त्यांना जगू देणार नव्हता. आणि मालन म्हणाली, चंद्रा आता आपण इथून निघून जाऊया. मग ती रात्र कशी बशी उजाडली आणि दुसऱ्या दिवशी मालन सामान बांधत होती. चंद्रा चल, आवर लवकर, आपण आता इथं राहायचं नाही असं म्हणाली. आणि चंद्रा म्हणाली, पण आई अगं जायचं कुठं, आपलं तर या घरात कोणीच नाही, या जगात कोणीच नाही, मग जायचं कुठं आपण? मालन म्हणाली, कुठे पण जाऊया पण इथं राहायचं नाही असं म्हणून त्या दोघी बाहेर पडणार इतक्यात तोच तो दारात आला, चंद्राला दौलतच्या तावडीतून वाचवणारा, आणि म्हणाला, येऊ का? तशी मालन दचकली आणि म्हणाली, कोण तू? चंद्रानं त्याला ओळखलं आणि म्हणाली, आई यांनीच काल माझी अब्रू वाचवली. आणि मालनने हातातली पिशवी खाली ठेवली आणि त्याला हात जोडले आणि म्हणाली, तू देवासारखा धावून आला, तुझं मानावं तेवढं उपकार कमी आहेत. आणि तो म्हणाला, पण तुम्ही कुठे निघालात, कुठे चाललात का? मालन म्हणाली, हो, आता इथं राहून काही उपयोग नाही, सरपंच आम्हाला आता या गावात टिकू देणारच नाही. आणि तो म्हणाला, पण हे चूक आहे, चूक त्याच्या मुलाची आहे, उलट तुम्ही त्याच्या विरोधात केस केली पाहिजे, लढला पाहिजे, आणि हे करायचं सोडून वर तुम्हीच घर सोडून निघून जाता.
चंद्राला आता त्याचा धाडशीपणा आवडला आणि ती म्हणाली, मी पण आईला तेच म्हणते, पण आई ऐकत नाही. आणि तो म्हणाला, माझं ऐका, तुम्ही अजिबात जाऊ नका कुठेच, मी आहे तुमच्यासोबत. आपण त्या दौलतला धडा शिकवूया आणि बघूच तो काय करतो. सरपंचाचा मुलगा असला तरी काय झालं, तो आपल्यासमोर काहीच करू शकत नाही. आपण अख्खा गाव गोळा करू शकतो. मालन म्हणाली, नको रे बाबा, तो सरपंच खूप वाईट माणूस आहे. एखाद्यावर नजर पडली की त्याचं आयुष्य नासवून ठेवतो. आम्हाला कोणाला धडा शिकवायचा नाही, आम्ही जातो निघून. आणि तो म्हणाला, हे बघा, काहीच होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, मी आहे ना, मी तुमची मदत करेल आणि त्यानंतर दौलत कधीच तुमच्या वाटेला जाणार नाही. मालन म्हणाली, खरंच तू मदत करशील का आमची? पण तुझं नाव काय, गाव काय? तो म्हणाला, रमेश माझं नाव आहे आणि मी ठाण्याचा आहे आणि आता मी माझा शर्ट घ्यायला आलो होतो. चंद्रा म्हणाली, हो हो देते. असं म्हणून तिनं त्याचा शर्ट त्याला परत केला आणि शर्ट परत करत असताना चंद्राच्या हाताला त्याच्या हाताचा स्पर्श झाला. तसं चंद्रा थोडी लाजली आणि तिनं हात मागे घेतला. मग तो म्हणाला, तुम्ही कुठे जायचं नाही. जर कोणी हे गाव सोडून जाईल तर तो दौलत असेल. मग मालनसुद्धा गाव सोडून जाण्याचा विचार रद्द करून तिथंच थांबली, पण तिच्या मनातली भीती कायम होती. चंद्रा आता घरातून बाहेर येतच नव्हती. पुन्हा रमेशच तिला घरी भेटायला आला दुसऱ्या दिवशी आणि म्हणाला, तुमच्या धाडसाचे किस्से खूप ऐकलेत बरं का, पण तुम्ही घाबरून बसताय का? तुमच्यासारखी रणरागिणी अख्ख्या गावात नाही, तरीही घाबरताय? ती म्हणाली, नाही, पण आई बाहेर येऊ देत नाही. तो म्हणाला, मी आहे, चला मी नदीपर्यंत येतो तुमच्यासोबत, बघूच तो काय करतोय. मग चंद्रा आता रमेशसोबत नदीवर जात होती. मग ती कपडे धुवायची आणि तो तिच्याकडे बघत बसायचा. दोघांच्या गप्पा व्हायच्या, दोघेही हसायचे, आपले आपले किस्से सांगायचे आणि हळूहळू दोघात मैत्रीसुद्धा झाली. आणि आता रमेशला चंद्रा आवडते असं वाटू लागलं. आणि एक दिवशी रमेश मालनला म्हणाला, मला चंद्राशी लग्न करायचं आहे, कारण मला ती आवडते. मी उद्याच ठाण्याला निघालो आहे. आणि मालन म्हणाली, पण असं कसं? रमेश म्हणाला, काय झालं, मी तुम्हाला पसंत नाही का? मालन म्हणाली, तसं नाही, पण मागच्या वेळी चंद्राचं लग्न जमवलं आणि मास्तरांचा मृत्यू झाला, तसं आता होणार नाही ना, म्हणून भीती वाटली. आणि रमेश म्हणाला, दौलत माझं काहीच वाकडं करू शकत नाही, मीही त्याला पुरून उरणारा आहे. मी इतके दिवस या गावात आहे, पण तो पुन्हा माझ्या वाटेला गेला नाही.
आणि आता चंद्राला सुद्धा आश्चर्य वाटलं होतं की इतर कोणासोबतही चंद्रा दिसली की पिसाळणारा दौलत आता का गप्प आहे? खरंच तो रमेशला घाबरला की काय? रमेश म्हणाला, मला तुमचा निर्णय उद्या सांगा, मी उद्या येतो. आणि तो निघून गेला. मग मालन चंद्राला म्हणाली, चंद्रा अगं मुलगा चांगला आहे, धाडसी पण आहे, अगदी तुला पाहिजे तसा आहे, काय म्हणतेस बोल. पण चंद्राचं मन मानत नव्हतं. ती म्हणाली, आई मला वाटतं की आपण खूप घाई करतोय. अगं फारच कमी ओळख आहे त्याची आपली, फक्त 2 दिवसाची. मालन म्हणाली, अगं आणखीन कसली घाई म्हणतेस? तो दौलत तुझी इज्जत घ्यायला टपलाय, तो तुझा केव्हा घास घेईल असं वाटतंय त्याला. त्यानं जर काही केलं तर तुझ्या उभ्या जन्मात लग्न होणार नाही तुझं आणि वाटोळ होईल. आणि आता त्याचवेळी रत्नासुद्धा पळत पळत आली. ती खूप घाबरलेली होती आणि तिला बोलताही येत नव्हतं. मालन म्हणाली, रत्ना अगं काय झालं, अशी का घाबरली आहे? आणि मोठा श्वास घेऊन रत्ना म्हणाली, मावशी अगं तो दौलत खूप पिसाळला आहे आणि तो तर चंद्राला संपवण्याच्या गोष्टी करतोय आणि तुझं घर पेटवून देणार असं म्हणतोय आणि आता तो इकडेच येतोय असं रत्नानं कसंबसं तिला सांगितलं आणि म्हणाली, तुम्ही दोघी इथून पळून जा. तशी मालन खूप घाबरली. चंद्राचा हात पकडून बाहेर निघाली. इतक्यात दौलत रॉकेलचे डबे घेऊन दारात उभा होता आणि त्या दोघींकडे रागात बघून दौलत त्याच्या माणसांना म्हणाला, ओता रे रॉकेल आणि द्या पेटवून हे घर आणि या घरासकट या दोघींना पण त्या आगीत टाका. तशी मालन खूप घाबरली. ती दौलतच्या हातापाया पडू लागली, पण त्याचा काही उपयोग नव्हता. त्यानं मालनचे केस पकडले आणि तिला बाजूला करणार त्याचवेळी रमेश त्याला आडवा आला आणि त्यानं मालनची दौलतच्या तावडीतून सुटका केली. तिथंसुद्धा दोघांची झटापट झाली आणि रमेशने त्याच्या गुंडांना चोप दिला आणि सगळ्यांना पळवून लावलं. मालनचं घर वाचलं आणि रमेश म्हणाला, चंद्रा मला तुझा निर्णय ऐकायचा आहे म्हणून मी इथे आलो होतो. आज मी ठाण्याला जाणार आहे. तू माझ्यासोबत लग्नाला तयार आहेस का ते सांग. आता तरीही चंद्रा गप्प होती आणि तिनं हातामध्ये ते लॉकेट पकडलं होतं. मालन चंद्राला म्हणाली, चंद्रा अगं हो म्हण, त्याच्यासारखा मुलगा मिळणार नाही. दौलत त्याचं काहीच वाकडं करत नाही. आणि चंद्रानं खूप नाईलाजानं ते हातातलं लॉकेट मुठीत धरून डोळे झाकले आणि हो म्हणाली.
आणि रमेश खुश झाला आणि म्हणाला, मी माझ्या घरी सांगून येतो आणि 2 दिवसांनीच आपण लग्न करू, पण तोपर्यंत ही गोष्ट कोणालाही कळायला नको. आणि जशी रात्र झाली तसं इकडे सरपंचाच्या वाड्यावर 3 लोक दारू पीत बसले होते आणि हसत होते. त्यातला एक होता सरपंच, दुसरा होता दौलत आणि तिसरा चेहरा होता तो म्हणजे रमेश.